मारहाण करून जबरीने मोबाईल व रोख रक्कम हिसकावणारे दोन आरोपी जेरबंद करून एकूण 1,23,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला या उक्तीप्रमाणे नाशिक पोलिसांची कामगिरी उंचावत चाललेली दिसत आहे. आता गल्लीतले रोड रोमिओ, रील स्टार यांना शोधून मुसक्या आवळण्याचा धडाका सुरू झाला आहे. असेच रस्त्यात अडवून दादागिरी करून मोबाईल व रोख रक्कम हिसकावणाऱ्यांचा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके गुन्हे यांनी नाशिक शहरातील जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी फिर्यादी हे कामावरून अश्वमेध नगर रोडने घरी जात असताना चव्हाण सिरॅमिक दुकानासमोर फिर्यादी यांना अनोळखी इसमांनी अडवून फिर्यादी यांच्याकडे 100 रुपयांची मागणी केली होती. फिर्यादी यांनी पैसे देण्यास नकार दिल्याने त्याचा राग येऊन अनोळखी इसमांनी फिर्यादी यांना वाईट साईट शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून फिर्यादी यांचा मोबाईल व रोख रक्कम बळजबरीने काढून घेऊन तेथून पळून गेले. त्याबाबत फिर्यादी यांनी म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या घटनास्थळास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ भेट देऊन सदर ठिकाणची पाहणी करून सदर गुन्ह्याचा समांतर तपास तसेच रेकॉर्डवरील आरोपितांचा शोध घेत असताना मनोहर शिंदे व महेश खांडबहाले यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन इसम हे काळ्या रंगाची होंडा कंपनीची मोटारसायकलने चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी मुंबई आग्रा महामार्ग येथील फुलपाखरू गार्डनजवळ नाशिक येथे येणार आहेत, अशी बातमी मिळाली. सदरची बातमी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केले. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील श्रेणी यशवंत बेंडकोळी, बालू शेळके, संजय सानप, मनोहर शिंदे, सुनील आहेर, महेश खांडबहाले, तेजस मते अशांनी मुंबई आग्रा महामार्ग फुलपाखरू गार्डनजवळ नाशिक या ठिकाणी सापळा लावून उमेश प्रल्हाद खनपटे, अश्वमेधनगर, चव्हाण सिरेमिक वॉचमनची खोली, पेठ रोड, नाशिक, सूरज चिंतामण पवार, विठाई अश्वमेधनगर, पेठ रोड, नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 4 मोबाईल, 1 मोटारसायकल असा एकूण 1,23,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून आरोपींनी दिलेल्या कबुलीवरून म्हसरूळ पोलीस स्टेशनकडील दाखल असलेला गुन्हा उघडकीस आणला असून दोन्ही आरोपींना पुढील कारवाई कामी जप्त मुद्देमालासह म्हसरूळ पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके, गुन्हे, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, बाळू शेळके, संजय सानप, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, महेश खांडबहाले, तेजस मते तसेच तांत्रिक विश्लेषण जया तारडे मॅडम व त्यांचे पथक यांनी केलेली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.